नमस्कार सर्वांना. आता आपले पावसाळ्याचे दिवस चालू आहे. बाहेर छान असा पाऊस पडतो, वातावरणही थंड आहे, त्यामुळे आपल्याला गरमागरम असं काहीतरी खावासंच वाटतं. तर थंडीतला स्पेशल मेनू म्हणजे आपल्याला जो आहे तो आपल्याला भजे. तर वेगवेगळ्या 3 टाईपचे मी तुम्हाला आज भजे बनवून दाखवणार आहे. एक आहे कांदा भजी, दुसरा आहे आपले गोल जसे ठेल्यावरती किंवा गाडीवरती भेटतात तसे, आणि तिसरे आहे बटाटे भजी. तर सर्वात प्रथम कांदा भजी करण्यासाठी आपण कांदा लांब चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि ओवा टाकून 5च मिनटं आपल्याला तो ठेवायचा आहे एका बाजूला म्हणजे भिजत. तर आणि त्यामध्ये नंतर 5 मिनिटांनी आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. कारण जर आपण जास्त वेळ जर आपण तसंच जर ठेवलं तर तो कांदा एकदम लूज पडतो, म्हणजे त्याला मॉइश्चर खूप येतं, त्यामुळे बेसन पीठ व्यवस्थित त्याला चिटकत नाही. त्यामुळे बेसन पीठ एका बाजूला आणि कांदा एका बाजूला होत असतो. त्यामुळे आपण लगेच कापला कांदा की लगेच 4-5 मिनिटातच आपण त्यात लगेच बेसन पीठ टाकून आणि लगेचच आपल्याला ते फ्राय करायला टाकायचं आहे कढईमध्ये. तेल खूप छान तापलं आणि मग मी लगेच कढईमध्ये तापायला टाकलं. तर असे खूप छान असे फ्राय झाले. कारण पावसाळ्यात तर हा आपण जर मेनू केला तर एक छान प्रकार पाऊस आणि कांदा भजी जर असेल तर एक प्रकारचं दुधात साखर असा योग आहे. कारण खूप छान हे भजे लागतात आणि खूप टेस्टी झाले होते भजे, मुलांनाही खूप आवडले. आणि त्यानंतर ते छान असे मी फ्राय करून घेतले, कारण हे कांदा भजी ना कुरकुरीत असे छान लागतात, त्यामुळे मी एकदम बराच वेळ त्याला फ्राय करत राहिले, कारण ते कुरकुरीत होण्यासाठी. त्यामुळे तुम्ही ही एक टिप्स लक्षात ठेवायची की कांदा जास्त वेळ आपण चिरून नाही ठेवायचा, कारण जर चिरला, मीठ जर लावून ठेवलं तर त्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे थोडाच वेळ आपल्याला ते चिरून ठेवायचं आहे आणि लगेच भजे काढायचे आहे. त्यानंतर 2 नंबरला मी केलेले आहे आपले जसे गाड्यावरती गोल भजे भेटतात तसेच सेम रेसिपी आहे, फक्त आपण मी यात कांदा हा चौकोनी चिरून टाकलेला आहे आणि त्यामध्ये मिरची टाकली, थोडीशी मिरची पावडर टाकली घरीच बनवलेली, आणि ओवा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, आणि ते चांगलं फेटून घेतलं. एकाच साईडला आपण चांगलं पाणी टाकून चांगलं फेटून घ्यायचं. एक टिप्स लक्षात ठेवायची की आपण हे जर गोल भजे करतो ना ते एकदम सॉफ्ट स्पॉन्जी आणि एकदम छान जर आपल्याला जर गाडीवरच्यासारखे जर भजे बनवायचे असले ना तर आपल्याला ओवा हा सॉरी सोडा जो आहे तो सोडा आपल्याला ज्यावेळेस आपण काढतो भजे त्याच टायमिंगला लगेच टाकायचा आणि खूप छान त्याला असं 5 मिनटं आपल्याला फेटायचं आहे. त्यामुळे आपले भजे एकदम स्पॉन्जी होतात आणि खूप छान टेस्टला लागतात, एकदम मऊसूत असे भजे होतात ते, एकदम असं छान टेस्ट पण येते त्याला. तर मी सोडा हा लगेच थोडंसं सोडा टाकला आणि ते खूप छान पटकन मी असं जास्त एकाच साईडला आपण फेटून घेतलेलं आहे. जितकं तुम्ही जास्त फेटाल ना तितके त्याचे भजे इतके छान होतात का बस. तर मी हे छान फेटून घेतले. बरेच जण काय करतात, सोडा हा आधीच टाकून अर्धा पाऊण तास ते भिजायला ठेवतात, परंतु तसं न करता सोडा टाकल्या टाकल्याबरोबर फेटायचे आणि लगेच आपण ते तळायला घ्यायचे.
तर हे बघा, भजे इतके छान झाले होते माझे, एकदम छान फुगलेले होते, आतमध्ये पण एकदम अशा जाळी जाळी झालेली होती आणि असे आपण म्हणतो ना त्याला एकदम असे फुसके झाले होते भजे माझे. तर खूप छान असे म्हणजे चवीलाही टेस्ट लागलेली होती. आणि हे असं जर आपण असं तळलेले पदार्थ आपल्याला पावसाळ्यात खूप खावासं वाटतात, कारण बाहेर पाऊस आणि आपण जर असे पदार्थ खाल्ले तर एक प्रकारचं वेगळंच एन्जॉय केल्यासारखं वाटतं आपल्याला. तर मी हे भजे सगळेही करून घेतले, छान पण वाटले आणि खूप छान झाले ते. तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे. जर कधी तुम्ही सणाला आपण भजे वगैरे काढतो तर त्यावेळेस आपण पिठामध्ये आधी सोडा टाकून कधीच ठेवायचं नाही. ज्यावेळेस आपण काढतो त्या टायमिंगला आपण सोडा टाकून चांगलं फेटायचं आहे, त्याला चांगलं फिरून घ्यायचं आहे. हे बघा, हे भजे किती छान आणि एकदम छान असे स्पॉन्जी भजे झाले होते माझे, एकदम गाड्यावर मिळतात तसे भजे झालेले होते. त्यानंतर हे सगळे भजे मी घेतले. त्यानंतर मी तिसरे नंबरची रेसिपी म्हणजे आपले बटाटा भजे. ते एकदम सोपे आहे करायला. आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्याआधीच मी जे बटाटे आहेत ते गोल गोल त्याच्या चकल्या बनवून घेतलेल्या होत्या. म्हणजे जसं वेपर्सला आपण किसतो ना त्याच पद्धतीने वेपर्ससारखे मी करून घेतले. आधी बटाटा स्वच्छ धुवून त्यानंतर इथे मीठ टाकलं आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आणि हे चांगलं फेटून घेतलं. परंतु एक लक्षात ठेवायचं की आता आपल्याला सोडा टाकायचं नाही, कारण आहे ना सोडा जर टाकला तर ते खूप मऊ होतात, कारण बटाटा भजी आपल्याला कडक छान वाटतात, क्रंची छान वाटतात. बटाटा आणि कांदा भजी यामध्ये आपल्याला सोडा टाकायचं नाही, ते क्रंचीच छान वाटतात. तर मी हे सगळे घेतले, त्यामध्ये मिक्स बटाटा केला आणि छान असे फ्राय करून घेतले. फ्राय पण असे क्रंची होईपर्यंत करायचे म्हणजे खूप छान आणि बटाटा आतमधले व्यवस्थित शिजला जातो. त्यामुळे हे भजे टेस्टला खूप छान झालते, मुलांना खूप आवडले आणि सगळ्यात जास्त भजे हे खाल्ले, कारण बटाटा भजे हे आपण नेहमी नेहमी करत नाही, तर ते कधीतरी केलं तर खूप छान हे भजे लागतात. अजिबात तेलकट भजे झालेले नव्हते माझे, खूप म्हणजे एकदम असं ऑइललेस भजे, तिन्ही पण हे ऑइललेस भजे झालेले होते माझे. तर हे सगळे मी छान असं डीप फ्राय करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान हे खालून असं वरती फुगत येत आहे भजे. तर छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत मी हे भजे चांगले तळले आणि त्यानंतर मी हे सर्व करायला घेतले. तर खूप छान हे बघू शकता तुम्ही, मी हे गोल भजे नंतर एकदम छान झालेले आहे. त्यानंतर हे आहे हे भजे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा आतमध्ये किती छान आहे, व्यवस्थित परफेक्ट शिजलेलं आहे, जाळी परफेक्ट पडलेली आहे आणि हे खूप छान असे क्रंची भजे एकदम टम्म फुगलेले भजे झाले आणि हा पण क्रंची खूप.